नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस संपला. जिल्ह्यातील आठ नगर परिषदा आणि दोन नगरपंचायती अशा दहा ठिकाणच्या निवडणुकीसाठी जवळपास एक हजाराहून अधिक उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. आज उमेदवारी अर्जाची छाननी होईल. <clears throat> यावेळच्या निवडणुकीतलं वेगळेपण असं आहे की तुम्ही अर्ज दाखल करताना अमुक पक्षाचे उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला असेल आणि सोबत मग अपक्ष वगैरे अर्ज दाखल केला नसेल तर तुम्हाला पक्षानं अधिकृतपणे उमेदवारी दिल्याचा एबी फॉर्म दिलेला नसेल तर तुमचा अर्ज रद्द ठरणार आहे. त्यामुळं अनेक अर्ज आज <clears throat> निवडणुकीतून बाद होतील याची शक्यता आहे. यावेळच्या धाराशिव जिल्ह्यातील निवडणुकीची वैशिष्ट्य अशी बरीच सांगता येतील, पण त्यात प्रामुख्यानं सर्वांचं लक्ष वेधून घेतं ते तुळजापूर नगर परिषदेसाठी पार्टी विथ डिफरन्स, आम्ही कसे वेगळे आहोत असं दाखवणाऱ्या भाजपनं तुळजापूर ड्रग <clears throat> स्कॅन्डलमध्ये <clears throat> drug पिणारा म्हणून आरोपित असलेले विनोद उर्फ पिंटू गंगणे यांना पक्षाची अधिकृत अशी उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं भाजप खरंच नीतिमत्तेची चाळ बाळगतो का? भले चुकून विनोद गंगणेंच्या हातून हा प्रमाद घडला असेल, परंतु त्या ह्याच्यातून त्यांची निर्दोष मुक्तता झाल्यानंतर त्यांना <clears throat> नगराध्यक्ष पदाचं उमेदवारी देऊन त्यांचं पुनर्वसन केलं असतं तर ती गोष्ट पट लोकांना भावली असती, पटली असती. परंतु तसं न करता विनोद गंगणे हे या ड्रग्ज स्कॅन्डलच्या ह्याच्यातून जामिनीवर सुटताच त्यांचं उदो उदो करण्याचं काम भाजप पक्षानंच केलं आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. कारण गंगणे हे जामिनावरून बाहेर आल्यानंतर काही दिवसातच तुळजापूर शहरात तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंह पाटील यांचा त्यांनी मोठा निधी शहरासाठी आणला म्हणून सत्कार समारंभ आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी राज्याचे महसूल मंत्री, भाजपचे माजी राज्याध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे पण होते आणि चंद्रशेखर बावनकुळे यांचा पिंटू विनोद उर्फ पिंटू अंगणे यांच्या हस्ते नागरी सत्कार करण्यात आला. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचाही सत्कार करण्यात आला आणि त्या त्यानंतर मग भाऊबीज भेट, अमुक तमुक असे विविध कार्यक्रम विनोद उर्फ पिंटू अंगणेंनी तुळजापूर शहरात घेतले आहे. त्यांनी भाऊबीज भेट भेट कार्यक्रमात तर पाच हजाराहून अधिक महिला भगिनींना तुळजापूरमध्ये भाऊबीजेच्या निमित्त किट वाटप केलेलं आहे. आता आज छाननीत त्यांचा अर्ज राहणार हे निश्चित, कारण त्यांनी त्यांच्या उमेदवारी अर्जासोबत गुन्हेगारी पार्श्वभूमीची जी काही माहिती दिली असेल त्यात ह्याही तुळजापूर ड्रग स्कॅन्डल गुन्ह्याचाही उल्लेख असणार आहे, परंतु या गुन्ह्यात त्यांना अजून शिक्षा झालेली नाही किंवा कुठला दंड पण झालेला नाही, त्यामुळे त्यांचा अर्ज कायम राहणार आहे आणि त्यांची लढत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे उमेदवार देवानंद रोचकरी आणि महाविकास आघाडीकडून अर्ज अधिकृत अर्ज ज्यांचा नगराध्यक्ष पदासाठी आहे त्या अमर मगर यांच्या होईल असं दिसतंय. तिकडं परंड्यातही अनेकां अनेकांच्या भुवया उंचवणारा असाच महाविकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदासाठी अर्ज आलेला आहे. ज्यांच्या वडिलांनी जवळपास दोन वेळेस परांडा भूमवासीचं आमदार म्हणून नेतृत्व केलं, त्या कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांचे चिरंजीव विश्वजीत ज्ञानेश्वर पाटील यांनी ओबीसी प्रवर्गातून परांडा नगर परिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्याला कारणही तसंच आहे, त्यांच्याकडं मराठा कुणबी हे प्रमाणपत्र आहे आणि कुणबी हे ओबीसी प्रवर्गात येतात असं राज्य शासनाचंच हे आहे, त्यामुळं त्यांचा उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला आहे. तो उमेदवारी अर्जही छाननी टिकेल, मात्र समाजात राजकारणात ओबीसींनी पण पुढे यावं यासाठी जे हे ओबीसी आरक्षण आहे त्यात आपण गावकी गावचे पाटील आहोत आणि मग त्या प्रमाणपत्रावर निवडणूक लढवावी की नाही हा खरं तर विश्वजित पाटील यांनीच स्वतः विचार करून निर्णय घ्यायला हवा आहे. मात्र असो, आता ते निवडणूक आहेत, त्यांना जवळपास <clears throat> त्यांच्या वडील माजी माजी आमदार, त्याचबरोबर माजी आमदार चंदनसिंह काका सिद्दीवाल यांचे चिरंजीव सुभाष सिद्दीवाल, स्वतः माजी आमदार राहुल मोटे, माजी आमदार सुजितसिंह ठाकूर या तीन आमदारांचं पाठबळ त्यांच्या पाठीशी असणार आहे आणि सर्व पक्ष त्यांच्या सोबत आहे. तर त्यांच्या विरोधात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची जाकीर सौदागर हे त्यांच्याशी सामना करणार आहे. एकंदरीत पाहता हे असंही आहे, तिथं महिला राखीव <clears throat> खुल्या वर्गातून दोन नगर अध्यक्षपदाच्या जागा आहेत, ती म्हणजे भूम आणि कळंब. इथंही राजकारणात गेली अनेक वर्ष काम करणारे असे थोर भूमचं थोरात कुटुंबीय असो, नाहीतर कळंबचं कापसेंचं असो, भोरांचं असो किंवा मुंदडांचं, यांच्या घरातीलच महिलांना त्या उमेदवारी देण्यात आली आहे. म्हणजे एकंद एक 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 बाजूला पाहता हे घराणेशाहीचंच लक्षण आहे असं म्हणावं लागेल. या आपण पंधरा ते वीस वर्ष राजकारणात आहोत, आपणाला आपल्या घरा घरातील महिलाही राजकारणात आपण कधी सक्रिय ठेवलेली नाही, परंतु पदाची संधी येताच घरातीलच महिलेला उमेदवारी दिली याचं त्यांनी विचार करावा लागेल. धाराशिव नगर परिषदेत पण तेच चित्र आहे. धाराशिव नगर परिषदेचं नगराध्यक्ष पद हे महिला ओबीसी प्रवर्गातील खुलं आहे आणि त्यात मग इथंही जे काही नगराध्यक्ष पदासाठी जे महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल यांनी उमेदवार दिले आहे, तेही महाविकास आघाडीचे शिवसेना एकनाथ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख असलेले सोमनाथ गुरव हे गेली पंधरा ते वीस वर्ष झालं राजकारणात आहे. त्यांनी न स्वतः नगरसेवक म्हणून पण त्यांचं काम तसं चांगलं आहे, त्यांचा शहरातील जनतेशी नाळ जुळलेली आहे, परंतु त्यांनी पक्षानंही त्यांच्याच पत्नी यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. दुसऱ्या बाजूला महायुतीनंही गेल्या याच्यात नगरसेवक राहिलेले त्यांचेही भाजप युवा याचे पदाधिकारी असलेले राहुल काकडे यांच्या पत्नीला उमेदवारी दिली आहे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं माजी उपनगराध्यक्ष राहिलेल्या खली खलिफा कुरेशी यांच्या पत्नींना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळं आता मतदारांनी त्यापैकी कोणाला स्वीकारायचे का, चला जाऊ द्या, कुणीतरी उभारलंय, मत टाकायचंय म्हणून मत टाकायचंय, विचारांती ठरवायचंय आणि दोन डिसेंबरपर्यंतची वाट वाट पाहायची. आज या निवडणुकासाठी उमेदवारी अर्ज ज्यांनी ज्यांनी दाखल केले आहेत त्यांच्या अर्जाची छाननी होईल आणि मग पुढे बावीस तारखेपर्यंत अर्ज माघारी घेण्याची मुदत असणार आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं निवडणुकीचं चित्र स्पष्ट होईल. राज्यात ऊस गाळपाचा हंगाम सुरू झालेला आहे. अनेक सहकारी साखर कारखाने, खाजगी साखर साखर कारखाने आणि खाजगी गुळ पावडर कारखाने पण सध्या त्यांचं गाळप सुरू आहे. तिकडं पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी ऊस दराबाबत आंदोलन सुरू आहे, पण मराठवाड्यात तसं आंदोलन काही सुरू नाही. त्यामुळं मराठवाड्यातील साखर कारखाने आणि गुळ पावडर कारखान्यांचं गणित अगदी जोमात सुरू आहे. धाराशिव तालुक्यातील जागजी येथील एन व्ही पी शुगर्स या <clears throat> गुळ पावडर निर्मिती कारखान्यानं आपल्या दुसऱ्या पंधरवड्याचं जो ऊस गाळप कर गाळपासाठी आला होता त्याचं बिल शेतकरी वर्गांच्या वर शेतकऱ्यांच्या खात बँक खात्यात वर्ग केलं आहे. जवळपास चार कोटी रुपयाचं बिल एन व्ही पीनं काल त्या त्या <clears throat> शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केलेलं आहे, अशी माहिती एन व्ही पी शुगरचे चेअरमन आणि जिल्हा बँकेचे संचालक असलेले नानासाहेब उर्फ बालाजी व्यंकटराव पाटील यांनी दिली आहे. आमच्या कार कारखान्यात वर शेतकऱ्यांचा विश्वास आहे. आम्ही अगदी वेळेवर बिलं त्यांची अदा करतो, त्यामुळं यावर्षीही शेतकरी अगदी आनंदानं आमच्या कारखान्यासाठी ऊस गाळपास पाठवत असल्याची माहिती देत त्यांनी यावर्षी आपण मोठ्या प्रमाणात आपला एन व्ही पी शुगर कारखाना गाळप करेल आणि शेतकऱ्यांना दिलासा देईल अशी माहिती असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.